तिथे तिचं हॉस्टेल होतं, इंटर्नशिपला होती ती. काहीतरी मंत्र वगैरे उच्चारायला सुरुवात केली. ती अजून मोठमोठ्याने बडबड करायला लागली. पुन्हा अशी असं, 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 असं वगैरे करायला लागली आणि सगळे घाबरले. आणि थोड्या वेळाने ती हसायला लागली.
हं.
ऑफिसमधून आल्या की त्यांची रूम पूर्ण अस्ताव्यस्त.
अरे! त्या विंचूच काय?
हां, त्यातून लाकडं घेतली आणि गच्चीवर जाऊन एका कोपऱ्यामध्ये त्याला ठेवलं आणि त्याला जाळलं. त्याचा फटकन असा मोठा आवाज आला. तिला ते बघवत नव्हतं.
तिचं प्रेम.
किंवा ती म्हणजे कपडे धुवून देते. बऱ्याच असं नाही का वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायचे, बरेचसे कपडे गायब असायचे.
हो. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या podcast वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण तुम्हाला नंतर अजिबात वेळ मिळणार नाही. म्हाळसासारखं तुमचेही काही अनुभव असतील, काही किस्से असतील horror, आणि ते तुम्हाला सांगायचे असतील तर तुम्ही सुद्धा आपल्या podcast वर येऊ शकता. मी खाली एक नंबर मेन्शन केला आहे आणि मेल I D सुद्धा मेन्शन केला आहे, त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि तुम्ही सुद्धा आपल्या podcast वर येऊ शकता. तर Mhalsa, तुझं परत एकदा मी स्वागत करतो आणि तुझे podcast पाहून मला असं वाटतं की प्रेक्षकांमध्ये आता एक्साइटमेंट वाढत चालली आहे आणि त्यांनाही वाटतं की व्यक्त व्हावं. आम्हाला खूप सारे आता कॉल्स आणि मेल्स वगैरे यायला लागलेत, तर डेफिनेटली आपल्याला काही नवीन फेसेस सुद्धा पाहायला मिळतील, ते येतील आणि नवीन त्यांचे काही अनुभव असतील horror मधले किंवा मग त्यांच्याकडे मित्रांचे अनुभव असतील, ते त्यांच्या मुखातून ते आपल्यासोबत शेअर करतील.
शुअर. शुअर.
तर एक तुझ्याकडे पाहून त्यांना प्रेरणा मिळते असं मला वाटतंय. तर तू आज काय शेअर करणार आहेस?
अ, ॲक्चुअली आता जसं लास्ट टाईम आपला podcast झाला त्यानंतर पण मला बरेचसे मेल आले होते. तर त्यामधला एक हा किस्सा आहे, त्या मुलीने सांगितलेला. ती दिल्लीला होती, नॉयडामध्ये.
हं.
अ, सेक्टर फोर्टी टू काहीतरी एरिया आहे. तिथे तिचं हॉस्टेल होतं, इंटर्नशिपला होती ती आय टीच्या कुठल्यातरी.
बरोबर.
आता गोष्ट अशी झाली की अ, बऱ्याचसं म्हणजे सहा महिने तिला होत आले होते. हॉस्टेलमध्ये मैत्रिणी चांगल्या होत्या. ओळख तिची व्यवस्थित झाली. ही ॲक्चुअली महाराष्ट्रातली आहे.
येस.
ठीक आहे. पण तिच्यासोबत ज्या मुली आहे, एक आहे अ, I guess बँगलोरची आणि एक होती बंगालची.
हं. हं.
आणि अशा चार मुली त्या होत्या रूममध्ये राहायला. तर ना ती जी बंगाली मैत्रीण होती ना, तिला खूप अशा आता माहीत नाही का आपण लोकांनी बेंगॉली किंवा अशा वेळी नाही का ब्लॅक मॅजिक वगैरे ते खूपच जास्त हाईप करून ठेवलंय.
हं. बरोबर.
तर हे ना तिला खूप चिडवायचे.
हां.
की असं-असं असतं का? आपण तुम्ही काय करता?
हां.
त्या घाटावर भूत असतं का? असं वगैरे, वगैरे. तर ती खूप वैतागून जायची त्यांना.
हं, हं.
एक दिवशी ती म्हणली, "तुम्हाला भूतच पाहायचं ना, आपण प्लानचेट करूया."
बापरे! हां.
आता त्यांनी हिंदीत सांगितले, मी तुम्हाला एक मराठीमध्ये सांगते की काय एकदम अनुभव होता तिचा.
हो, हो, हो.
तर यांनी काय ठरवलं की त्या चौघी रूममेट होत्या. त्यातली एक जण होती ना, ती घरी गेली होती.
हं,
आता तिघांमध्ये प्लानचेट होणार नव्हतं.
हं.
बऱ्याचदा चार मुलं म्हणजे चार व्यक्ती लागतात प्लानचेट करण्यासाठी. तर यांनी काय केलं, एक बोर्ड घेतला. स्पेशल त्यासाठी वुडो बोर्ड मिळतो.
प्लांचेट एक वुडो बोर्ड असतं, ज्यामध्ये काय होतं तुम्हाला ए बी सी डी असे तुमचे अल्फाबेट असतात, तुमचे नंबर्स असतात, म्हणजे आणि मध्ये एक कॉईन किंवा सुई आपल्याला ठेवायची असते.
उड उड हं.
मग तिथे काय होतं, जर तुम्ही एखादी एनर्जी असेल तिथे तुम्हाला जी फील करणारी असेल, तर त्यावेळी काय होतं की तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ती जी सुई किंवा ते जे कॉईन आहे ते बरोबर त्या त्या अक्षरांवर जातं आणि त्यापासून एक वाक्य निर्माण करून ते आपल्याला सांगतात की हा, आम्ही इथे आहोत.
हं. हं.
मग ते मराठी पण असतं, इंग्लिश पण असतं, कन्नडा पण असतं, बरेच प्रकारचे वुडो बोर्ड येतात.
ओके. हं.
त्यामध्ये पण बरेच प्रकार आणि आपल्याला ते काढता पण येतं हाताने वगैरे.
हं.
तर असं त्यांनी तर मग त्यांनी काय केलं, वुडो बोर्ड त्यांच्याकडे नव्हता.
हं.
तर त्यांनी काय केलं की अ, आपलं रायटिंग पॅड असतं ना, त्याच्यावर त्यांनी मागच्या साईडला पेपर चिटकवला, त्यावर त्यांनी ते नंबर वगैरे मध्ये कॉईन ठेवला, त्यावर मेणबत्ती ठेवली.
हं.
आता झालं असं की जेव्हा त्यांनी ती मेणबत्ती ठेवली, त्यात तिघं चौघ जण पाहिजे.
हं. हं.
मग यांच्याकडे तर नव्हतं कोणी, तर हिने काय केलं, तिच्या बॉयफ्रेंडनी दिलेला टेडी तो धरला <chuckles> ॲज अ चौथा मेंबर.
नव्हतं. ॲज अ चौथा मेंबर. बरं.
म्हणजे त्यांना असं मजाक काय वाटलं काय माहित नाही, बट त्यांनी जस्ट ते पकडलं.
हां.
तर झालं असं की जेव्हा त्यांनी त्याला तिथे ठेवलं आणि ते चौघां बसले, त्यांनी असा हात पकडला, तर ती समोर बसली होती, मध्ये तिचा टेडी होता, तिकडून दुसरी मुलगी आणि त्याच्या इकडे अजून एक मुलगी.
हं. हं.
ती बेंगॉली जिने ते प्लांचेटची आयडिया काढली होती, तिचं नाव त्यांनी सांगितलं नाहीये, तर आपण इथे प्रिया तिचं नाव ठेवूया, ठीक आहे.
हां.
तर ती प्रिया बसली होती आणि समोर तिची दुसरी मैत्रीण, ठीक आहे, अ, तिचंही नाव तिने सांगितलं नाहीये मे बी.
हं. हं.
सो अशा त्या चौघी जणी, तिघी जणी त्या बसल्या होत्या आणि एक टेडी त्यांचा त्यांनी ठेवला होता.
हं.
तर जसं त्यांनी सुरू केलं, ठीक आहे, तर तसं ना ती मेणबत्ती विझली.
हं. अरे!
ठीक. आता वाटलं की ठीक आहे खिडकी बंद असेल, ही गेली, तिने खिडकी बंद केली, पुन्हा येऊन बसली, त्यांनी हात पकडले. ती जी मैत्रीण होती, जी तिची प्रिया नावाची मुलगी होती, तिने काय केलं की अ, काहीतरी मंत्र वगैरे उच्चारायला सुरुवात केली.
हं.
आधी ह्यांना मजाकमध्ये वाटलं, नंतर ती खूप सीरियस झाली ती मुलगी, आणि ती खूप मोठमोठ्याने आणि <exhales> असा आवाज करत ते मंत्र म्हणायला लागले, अंगात आल्यासारखं.
हां. हं. अंगात येतंय काइंड ऑफ. हां, हां.
आणि ते जे आता सगळं बंद होतं, ते कॅन्डल जे आहे ना ती खूप फडफड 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 करायला लागली.
हं.
तर ही घाबरली, ह्या दोघी घाबरली आणि हात सोडला.
हं. हं.
तिने डोळे उघडले, का सोडला हात, पुन्हा धरा, पुन्हा धरला.
हं.
ह्या अजून घाबरल्या, ती अजून मोठमोठ्याने बडबड करायला लागली, पुन्हा अशी असं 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 वगैरे करायला लागली आणि सगळे घाबरले.
हं. हं.
आणि थोड्या वेळाने ती हसायला लागली की म्हणे अरे मी तर मजाक करत होते, तुम्ही किती घाबरले असं तसं.
हं. हं.
मग परत सगळं नॉर्मल झालं, म्हणजे आता काही आपल्याला करायचं नाहीये, आपण जाऊन झोपून घेऊया.
हं. हं.
तर ते त्यांनी आवरलं नाही, तसं जाऊन झोपून घेतलं. आता विषय इथून सुरू झाला की जेव्हा ते झोपले, तिला खूप झोपली, तिने तो टेडी तिथेच ठेवला त्याच्यापाशी आणि हिने झोपून घेतलं.
हं. हं.
सकाळी जेव्हा ह्या झोपेतून उठल्या, ते सगळं आवरलेलं होतं आणि तिचा टेडी तिच्या उशापाशी ठेवलेला होता. तिला वाटलं आता मावशी आल्या असतील साफसफाई करायला, गेल्या असेल आवरून, पण असं संडे आहे, ते येतच नाहीत. मग कोणी आवरलं असेल? मग प्रियाला विचारलं तू आवरलं का नाही, दुसरीला विचारलं तू आवरलं का, ती म्हणती नाही. मग कोणी आवरलं?
तिथून त्यांच्या भीतीला एक ते बोलतात ना थंड लहर निघून गेली भीतीची, ती तिथे सुरू झाली.
हां.
त्यानंतर काय व्हायचं, जेव्हा त्या ऑफिसला जायच्या, ऑफिसमधून आल्या की त्यांची रूम पूर्ण अस्ताव्यस्त.
हं. अरे!
पूर्ण अस्ताव्यस्त. तो टेडी कायम बेडच्या खाली पडलेला असायचा उलटा, चादर ओढलेली, अ, पुस्तकं लावलं, असे जे काय असं सामान वगैरे ते असं लोटलेलं, पाणी सांडलेलं, पूर्ण असे अस्ताव्यस्त असायचे.
हं. हं.
मग त्यांनी कंप्लेंट केली एकदा की आमची रूम कोणतरी हे केली, कारण हां, मग मोस्टली काय होतं हॉस्टेल्सला की जे पीजी टाईप हॉस्टेल असतं तिथे काय असतं की वन बी एच के समजा फ्लॅट किंवा to be H K flat आहे ना, तिथे त्यांनी काय केलं असतं, एका एका त्या फ्लॅटमधला पुन्हा हॉस्टेल बनवलेलं असतं बऱ्याच ठिकाणी.
ओपन करतं.
मग ते काय व्हायचं, हां, डोर वगैरे नेहमी उघडे असतात किंवा जे बेड बेडमध्ये असणारे आहे किंवा हॉलमध्ये असतात त्यांचं काय होतं की बऱ्याचदा हे नाही होत, त्यांचं मॅच नाही होत.
हां, मग डोर वगैरे असतात मग. हं. हां.
तर यांनी काय केलं होतं, फक्त बेड घेतला होता, बेडरूम, आणि यामध्ये ह्या चौघे राहतात कारण मोठा स्पेस होता. पण ते काय असं आणि ह्या कुलूप लावून जायच्या किंवा कडी लावून जायच्या, त्यांना वाटलं की कोणतरी करत असेल म्हणून त्यांनी पुन्हा कुलूप कडी लावायचं सुरू केलं.
हं.
नंतर जेव्हा त्यांनी तीन चार वेळा ह्या गोष्टी घडल्या तेव्हा त्यांनी काय केलं की सांगितलं की असं असं होतंय आमच्यासोबत, कोणी त्यांच्यावर हे केलं नाही, कोणी करत नाही, कुठली मुलगी मान्य करायला तयार नाही.
हं.
मग यांनी काय केलं, प्रियाकडे ना एक मोबाईल होता जुना, तो मोबाईल चार्जिंगला लावला आणि त्याचा व्हिडिओ ऑन करून ठेवला
हं. हं. As a C C T V camera.
as a C C T V camera म्हणून. आता जेव्हा तिने ऑन करून ठेवला, तिला काय दिसलं व्हिडिओ म्हणजे फुटेजमध्ये काय दिसलं, रूममध्ये ते सगळं आपोआप खाली पडतंय आणि सगळं झाल्यानंतर टेडी उडी मारून खाली पडतोय.
हं.
मी तिला फुटेज मागितली, पण ती म्हणली आता माझ्याकडे नाहीये, बट भेटल्यावर मी तुला नंतर पाठवते. तर मला माहित नाही तिने कितल्या याला सांगितले, को-, कोणत्या, अ, खरं सांगितले खोटं, बट जे आहे ते तिने मला सांगितलं.
हं.
तो अनुभव मला खूप आवडलाय. तो टेडी खाली पडायचा. तर हिने काय केलं, ह्या आता त्या खूप घाबरल्या, आम्हाला नाही होते, आम्हाला नाही होते.
हं.
त्यांनी हॉस्टेल चेंज करायचं ठरवलं.
हं.
त्यांनी हॉस्टेल चेंजही केलं, दुसऱ्या हॉस्टेलला तर राहायला गेल्या की आपण काहीतरी केलं जिथे आलं असेल भूत, आपण जागाच बदलूया, तिथे राहायला गेल्या.
हं.
त्यांनी आता ह्यावेळी काय केलं की ज्या सेपरेट रूम्स असतात म्हणजे वेगवेगळ्या, ते हॉस्टेल त्यांनी घेतलं.
हं. हं.
तिथेही सेम गोष्ट घडायला लागली. मग आता हा टेडी कॅरी केला.
जाताना टेडी कॅरी केला का त्याने? अरे बापरे!
हा, आता टेडीमध्ये काय होतं नव्हतं ते आपल्याला पुढे समजेल. तर काय झालं, त्यांनी जेव्हा हे सगळं त्यांच्या घरात त्या खूप घाबरायला लागल्या. मग ही जी साक्षी आहे ना, ही मूळची आहे, अ, बारामतीची वगैरे.
हं.
तर तिने तिच्या आईला सांगितलं.
हं.
मग तिच्या आईने म्हणे तुम्हाला कोणी छान, ते आता आईची बडबड, सगळी बडबड बडबड वगैरे करून झाली. आणि मग त्यांनी दत्तगुरूंचं त्यांच्या घरी खूप जास्त करायचे.
हं.
मग त्यांनी काय केलं, दत्तगुरूंचे जे असेल ते गुरु वगैरे त्यांच्या घरचे, अ, कुलगुरू वगैरे असतात त्यांच्याशी त्यांनी बोलणं केलं आणि मग विचारलं की काय काय गोष्ट घडली, आणि सांगितलं की असं असं आमच्यासोबत घडलं ना, आम्ही ते आवरलं पण नव्हतं, रडायला वगैरे सगळं सांगितलं की मला नाही माहिती मम्मी कसं झालं असं तसं.
हं, हं. हं.
ते बोलली ठीक आहे. मग ही घरी गेली, जाताना टेडीला घेऊन गेली. ठीक आहे.
हां.
आता झालं असं की जेव्हा ही टेडीला घेऊन गेली तेव्हा घरामध्ये काही म्हणजे त्या ज्या रूम बाकीच्या दोघी तिघी होत्या तिथे काहीच घडलं नाही.
हं. हां.
चौथीला तर हा प्रकार माहितीच नव्हता.
हं.
पण जेव्हा तिला सांगितलं तेव्हा ती घाबरायला लागली म्हणून तिने फ्लॅट ते जे अ, हॉस्टेल चेंज केलं होतं.
हं.
त्यामुळे तीही गेली आणि ते घडायचं सगळं बंद झालं.
हं.
काहीच नाही. मग आता त्यांनी नोटीस केलं, की जो प्रॉब्लेम आहे तो टेडीमध्ये आहे.
टेडीमध्ये.
कारण जेव्हा ही घरी जायची ना, त्याच्या घराची रूम पण अस्ताव्यस्त झाली.
तात्या विंचूच होता काय?
नाही, तात्या विंचू नव्हता.
म्हणजे त्या काइंड ऑफ.
हां, काइंड ऑफ सीन होता. तर मग जेव्हा त्यांनी सगळं बोलणं वगैरे केलं गुरुजींसोबत, तिने सांगितलं की असं-असं घडतंय. मग त्यांनी काय सांगितलं, की अ, सगळं त्यांनी ध्यान वगैरे लावलं आणि ती म्हणे की त्याच्यात प्रॉब्लेम आहे. पण तिला त्याच्यात म्हणे माझ्या बॉयफ्रेंडने दिलाय, मी कसं काय त्याला सोडू, असं तसं हे ते.
हं, हं, हं.
पण नाही म्हणे त्याच्यात प्रॉब्लेम आहे. मग जेव्हा त्यांनी ना तिची खूप इच्छा नव्हती, इच्छा नव्हती, पण त्यांनी काय केलं, तो जो घेतला टेडी आणि ते ह हे असतं ना ह हवन कुंड, हां, त्यातून लाकडं घेतली आणि गच्चीवर जाऊन एका कोपऱ्यामध्ये त्याला ठेवलं आणि त्याला जाळलं.
हं. हा, हो.
त्याचा फटकन असा मोठा आवाज आला. मग आता तो सॉफ्ट आहे, त्याचा कसं काय आवाज येणार आहे? त्याचा आवाज झाला मोठा. मग त्याच्यानंतर ती खूप म्हणजे नाही का असं सॅड झाली. मग त्यांनी असं विचारलं त्याला, "तू असं का केलं?
हं.
त्यात काय होतं?" म्हणे, "मी काहीच नव्हतं दिलं.
हं.
मी कशाला काय करू?"
अरे!
मग नाही का ती म्हणे त्याने सगळं क म्हणे मी काहीच केलं नाही म्हणे, तुझी शपथ वगैरे असं तसं झालं. नंतर तिला कळालं, की ती जी मुलगी होती प्रिया तिला ते बघवत नव्हतं.
हं. तिचं प्रेम.
हां. म्हणून तिने त्या तसल्या गोष्टी केल्या होत्या. म्हणजे ते त्याच्यामध्ये जे असेल ते सगळं त्यात घातलं होतं.
हं, हं.
असं तसं तिने केलं. मजाकच्या नावाखाली तिने खरं-खरं ते कांड करून ठेवलं.
हं.
आणि ती काय करायची, तिची प्रिया होती तिची मैत्रीण, ती काय करायची, बऱ्याचदा म्हणायची, "मी तुझ्या डोक्याला तेल लावून देते."
हम्म.
तिला असं तेल लावून तिचे केस काढायची, असे गोळा करायची. मी टाकून येते म्हणून ठेवत असेल स्वतःकडे किंवा ते म्हणे तुझे कपडे धुवून देते.
हं.
बऱ्याच असं नाही का वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायचे, बरेचसे कपडे गायब असायचे.
हां.
मग तेव्हा ते समजलं, की जर त्या मुलीला तेव्हा थांबवलं नसतं, लिंक लागली सगळी.
लिंक लागली सगळी तिची. हां, हां.
जर तिला तेव्हा थांबवलं नसतं ना, तर आता ह्या मुलीचा जीव द्यायचा किंवा बळी घ्यायचा प्लॅन तिने केला होता.
बापरे!
कारण ती जी अ, तिला साधना म्हणजे असतं, की तिला कुठल्यातरी अ, जिन हां, ब्लॅक मॅजिक किंवा त्यांना तिला प्रसन्न करायचं होतं आणि त्यासाठी ती ते करत होती.
ब्लॅक ब्लॅक मॅजिक. हं.
त्यासाठी तिला सोल द्यायचा होता कोणास तरी.
हं, हं.
त्यासाठी तिने एवढं सगळं प्लॅनिंग केलं होतं.
म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो की बंगालमध्ये ह्या गोष्टी सर्रास चालतात आणि आपण असं कन्सिडर पण करतो की सगळ्यांना ह्या गोष्टी माहिती असतात.
एक्झॅक्टली. मी सुद्धा माझे जे बेंगॉली फ्रेंड्स मी त्यांना म्हणते, "कसा करायचा काळा जादू सांग मला," असं तसं.
हां, हां.
तर इरिटेट होतात ते म्हणते सगळे बेंगॉली काळा जादू करत नाही.
हं.
काही-काही स्पेसिफिक लोकं ज्यांना खूपच जास्त या गोष्टी इंटरेस्ट, तेच या गोष्टी करतात. नाही फक्त बेंगॉली नाही, बाकीच्या गोष्टी पण आहेत. पण एक्झॅक्टली ते नाव होऊन गेलंय.
हं. ते हब झालंय.
त्यामुळे.
जसं आता I T hub आहे तसं ते हब झालंय काइंड ऑफ.
हां. हां, एक्झॅक्टली.
Yes, yes.
मग ते लोकांचं असं एक अ, हे पडून गेलं आणि त्यात इथे कनेक्शन करायचं काय झालं, पहिली गोष्ट बेंगॉली होती म्हणून तिच्यावर सगळ्यात आधी डाउट गेला.
हां.
एकदा नाव पडलं एखाद्याचं, की ते म्हणजे नाही का एकदा नाव पडलं की कानफाट्या.
हं.
तर तीच गोष्ट इथे घडून गेली आहे, की एखादी गोष्ट हां, त्याच अँगलने लोकं पहिले विचार करतात.
हं. बरोबर आहे. त्याच अँगलने बघावं. बरोबर. हं.
येस,
असा हा तिचा अनुभव आहे आणि हे ते हे तिने मला मेल केलाय प्रॉपरली. टेडीचा फोटो पण आहे, मी तोही पाठवते.
नक्की पाठव. आणि आणि अं, तिने जो अनुभव सांगितला तो खरंच भयानक होता.
तिने आधी काढलेला आहे पण तो.
तिने सोडला का मग सगळ्यांना आता?
हो, ते सगळं सोडलं, ती आता इथे राहतेय वर.
तेच आई म्हणते की ते सोड, इथं राहा, असं काहीतरी.
हां.
खरंच खूप भयानक अनुभव होता. आणि लोक जे कोणी ब्लॅक मॅजिक वगैरे करतात तर ह्या गोष्टी खूप कॉमन आहेत की तुमची नखं असतील किंवा केस असतील किंवा कपडे वगैरे असतील, म्हणजे जे तुमचे जे बिलॉंगिंग्स आहेत त्यातून ते कनेक्ट करणं सोपं जातं.
कॉमन आहे.
म्हणजे हे साहित्य त्यांना लागतंच लागतं. तर आपण पण केअरफुल असलं असलं पाहिजे असं मला तरी वाटलं.
एक्झॅक्टली.
तर डेफिनेटली आपल्या प्रेक्षकांना हा अनुभव आवडला असेल आणि खरंच थरारक अनुभव आहे. आणि हे जे किडे आहेत ना, हे प्रत्येक हॉस्टेलवाले करतात, आम्ही सुद्धा केलेत.
हां, एक्झॅक्टली.
म्हणजे मजाकच्या नावाखाली असो का कसंही असो, पण हे थ्रिल म्हणून सगळे लोक आपल्या आपल्या पद्धतीने खरं खोटं पण करतात, पण करतात. तर मला असं वाटतं की नको करायला पाहिजे. कसं आहे, ज्या गोष्टींची गंभीरता आपल्याला माहिती नाही, इम्पॅक्ट्स माहिती नाही, तर त्या एनर्जीसोबत उगाच खेळायला जाऊ नका.
खेळायला जाऊ नये.
I hope तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. असेच काही अनुभव परत एकदा Mhalsa आपल्याकडे येऊन सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकॉनला क्लिक करायला लागेल. Thank you.